गूंज रहा दुनिया में भारत का नगाड़ा, चमक रहा आसमां में देश का सितारा. आजादी के दिन चलो यारो मिलकर करे दुआ, आजादी के दिन चलो यारो मिलकर करे दुआ, बुलंदी पर लहराता रहे तिरंगा हमारा, बुलंदी पर लहराता रहे तिरंगा हमारा. माझ्या या भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी ज्या ज्या क्रांतीवीरांनी आपलं रक्त सांडलं, आपलं बलिदान या मातीसाठी दिलं त्यांना आणि ते स्वातंत्र्य अबाधित ठेवण्यासाठी जे वीर जवान आजही भारत देशाच्या सीमेवर शत्रू शत्रूशी लढून भारत देशाचं संरक्षण करतायत त्यांना मी प्रथमतः वंदन करते. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी दीडशे वर्ष इंग्रजांची गुलामगिरी सोसलेला माझा हा भारत देश अखेर स्वतंत्र झाला. आणि आज हा स्वातंत्र्य दिन आपण बघतो वेगवेगळ्या चौकात, शाळेत, घरात, कार्यालयात, विद्यालयात, उच्च विद्यालयात अगदी आनंदाने साजरा केला जातो. एवढंच नाही तर संपूर्ण भारत देशात हा एका सण उत्सवासारखाच आनंदात आणि उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो. मग कुठे देशभक्तीपर गीते गाऊन साजरा केला जातो तर कुठे वेगवेगळ्या निबंध स्पर्धा असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल, अशा स्पर्धा भरवून साजरा केला जातो. पण आपल्याला कुठेतरी प्रश्न पडतो की हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालंय का? तर नाही, हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेलं नाही. हे स्वातंत्र्य मिळवण्यासाठी अनेक क्रांतिकारकांनी आपलं जीवन या देशासाठी समर्पित केलं, आपलं बलिदान या देशासाठी दिलं, आपलं रक्त सांडलं. कित्येक जणांना तर हसत हसत फासावर जावं लागलं तर अनेकांना तुरुंगवास देखील भोगावा लागला. मग त्यामध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव असतील, झाशीची राणी असेल, सुभाषचंद्र बोस असतील, लोकमान्य टिळक असतील, पंडित जवाहर पंडित जवाहरलाल नेहरू असतील, महात्मा गांधी असतील, अशा अनेक क्रांतिकारकांनी आपलं जीवन या देशासाठी समर् समर्पित केलं. इंग्रजांना भारत देशातून धुडकावून लावण्यासाठी महात्मा गांधींना ठणकावून सांगावं लागलं, चले जाओ चले जाओ अपने तुम्हारे देश में. तर सुभाषचंद्र बोस यांना देशाला देशातल्या जनतेला आव्हान करावं लागलं की तुम मुझे खून दो, मैं तुम्हें आजादी दूंगा. झाशीची राणी ही म्हटली की मैं मेरी झाशी कभी नहीं दूंगी. तर भगतसिंग, राजगुरू, सुखदेव हे हसत हसत फासावर गेले. लोकमान्य टिळकांना सिंह गर्जना करावी लागली की स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच.
हे सगळे क्रांतिकारक होते खरे देशभक्त, की जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. सोडिले सर्व घरदार, त्यागिला सुखी संसार, ज्योती समजीवन जगले, ते देशासाठी लढले, ते अमर हुतात्मे झाले. आता देशभक्त, देशभक्ती म्हणजे काय? त्या काळी देश काय करायला सांगत होता, आज काय करायला सांगतोय? अशा वेगवेगळे प्रश्न आपल्याला स्वातंत्र्यानंतरही पडतात. तर देश त्या काळी आपलं जीवन या देशाला समर्पित करायला सांगत होता, आपलं बलिदान द्यायला सांगत होता. पण आता आता देश तुमचं कर्तृत्व, तुमचं कर्तव्य, तुमचं तुमच्या जबाबदाऱ्या नीट पार पाडायला सांगतोय. तुमच्या जबाबदाऱ्यांचं, कर्तव्यांचं काटेकोरपणे पालन करायला सांगतोय. आता देशभक्ती म्हणजे काय? तर जी आई आपल्या एकुलत्या एक मुलाला सीमेवर लढायला पाठवून सांगते ना की जा जा त्या शत्रूला छाटून टाक, त्याला म्हणतात खरी देशभक्ती. आणि जेव्हा प्रत्येक जण स्वतःला या देशासाठी समर्पण करून घेईल ना, तेव्हा त्याला तो आहे खरा देशभक्त. नुसता पंधरा ऑगस्ट या दिवसापुरतं तिरंगा फडकवला की काम झालं असं नाही, तर नेहमीच आपण आपल्या कर्तव्यांचा, आपल्या जबाबदारींचं काटेकोरपणे पालन करायला पाहिजे आणि आपलं काम आपण प्रामाणिकपणे करायला पाहिजे. ती सुद्धा आहे खरी देशभक्ती. जे जे वीर तरुण जवान आज सुद्धा आपल्या भारत देशाचं संरक्षण करण्यासाठी शत्रूशी लढतायत ना सीमेवर, ते आहेत खरे देशभक्त. चला तर मग मित्रांनो, आपणही एक खरे देशभक्त बनण्याचा प्रयत्न करूया. शेवटी मी एवढंच म्हणेन, रंग बलिदानाचा तिरंग्यात पहावा, रंग बलिदानाचा तिरंग्यात पहावा, उत्सव हा देशप्रेमाचा अंगी संचारावा, जय घोष भारताचा आसमंती गुंजावा, जय घोष भारताचा आसमंती गुंजावा, हा सण स्वातंत्र्याचा सदैव चिरायू व्हावा, सदैव चिरायू व्हावा. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.